मन सुन्न करणारी घटना सिल्लोड तालुक्यातील पिंपरी गावातून येते. दुचाकीचा ताबा सुटल्यानं तिघांचा जागीच मृत्यू, परिसरात हळहळ. सिल्लोड तालुक्यातील पिंपरी येथील काल सकाळी तीन मित्र सैलानी बाबाचं दर्शन घेऊन नातेवाईकाला भेटायला निघाले असता वाटेतच त्यांचा काळानं गाठलं. त्यातील दोघे जण सख्खे काका पुतणे आहेत. त्यांचं सैलानी बाबांचं दर्शन अखेरचं ठरलंय. नियती कधी कधी अशी क्रूर चेष्टा करते आणि काळ आणि वेळ दोघांनाही सोबत पाठवते. त्यावेळी ते कुठे आहेत, कुठं गेले होते याचा विचार करत नसते. सगळी घटना स्वतःवर घेऊ न देता त्या अपघातावर खापर फोडते. अशी मनसुन्न करणारी अपघाती घटना सिल्लोड तालुक्यातील पिंपरी गावच्या तीन तरुणांसोबत घडली आहे. रोहित चाबुकस्वार वयवर्ष 18, शुभम रमेश चाबुकस्वार वयवर्ष 15, राहणार पिंपरी, तालुका सिल्लोड हे दोघेजण काका पुतणे, तर सोनू सुपडू उसरे वयवर्ष 21, राहणार नाशिक यातील रोहितनं 12वीची परीक्षा दिली होती, तर शुभमनं 10वीची परीक्षा दिली होती आणि सोनू उसरे हा नाशिकहून आपल्या मामाकडे आला होता. नुकतीच परीक्षा झाल्यानं फिरायला कुठं जायचं म्हणून या तिघांनी सध्या चिखलीतील सैलानी बाबाची यात्रा जोरात सुरू असल्यानं सैलानी बाबांचं दर्शन घेण्याचं नियोजन केलं आणि काल मंगळवारी सकाळी तिघेजण पल्सर या दुचाकीवरून निघाले आणि तिघांनी सैलानी बाबाचं दर्शन घेतलं आणि अचानक प्रवासात चेंज केला. तिथून जवळच असणाऱ्या कुंभारी गावातील नातेवाईकाला भेटण्याचं नियोजन केलं आणि तिघेजण कुंभारीला निघाले. पण वाटेतच काळानं गाठलं. ओव्हरटेक करायच्या नादात दुचाकीवरील नियंत्रण सुटलं. गाडी वेगात असल्यानं दुचाकी रस्त्याच्या कडेला असणाऱ्या झाडावर जाऊन जोरात आदळली. यामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे दुचाकी किती वेगात असेल याचा अंदाज येऊ शकतो. हा अपघात काल दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास घडलाय. यानंतर या तिघांचं एकाच चितेवर अंतिम संस्कार करण्यात आले.